नमस्कार, आज आपण पाहणार आहे sinhagad या गडावरील पुणे दरवाजा व त्या बाजूला असणारी घोड्याची पागा किंवा त्या ज्या गुहा आहेत त्या पाहणार आहे. हा आहे पुणे दरवाजा किंवा याला आपण पहिला दरवाजा बोलतो. तर आपण गाडी पार्किंग केल्यानंतर हा पहिला दरवाजा आपणाला लागतो व त्याच्याच नंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला दुसरा दरवाजा लागतो. sinhagad, तालुका हवेली, जिल्हा पुणे. sinhagad आहे हा सर्वांना माहितीच आहे. गड आला पण सिंह गेला, असे असे हे ऐतिहासिक भूमी असणारे किल्ले sinhagad असा बोर्ड लावलेला आहे की सिंहगडचा पूर्ण मॅप आणि त्याच्या बाजूला हा दुसरा दरवाजा, दुसरा पुणे दरवाजा आहे, तोही आपण पाहू शकतो. आणि त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला तिसरा दरवाजा लागतो. तिसरा आणि शेवटचा दरवाजा हा असा आपण पाहू शकतो. याच्यातून आपला एक पाहून झाल्यानंतर आपला किल्ल्यामध्ये प्रवेश होतो व आपण मेन किल्ल्यात प्रवेश करतो. किल्ल्यात प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला उजव्या हाताला एक धान्य कोठार दिसते आणि डाव्या हाताला घोड्याची पागा आहे असे आपण तिथं बोर्ड लिहिलेला आहे, ते पाहण्यासाठी आपण जात आहे. व येथे पाहू शकतो गुहा ही आहे घोड्याची पागा. पण याला घोड्याची पागा का म्हणतात हे समजले नाही, कारण आतील जी जागा आहे ती घोड्यांच्या उंचीची नाही. आपण पाहू शकतो भव्य दिव्य असणारी ही गुहा आहे. खूपच लांब असणारी ही गुहा आहे. इथे घोडे बांधू शकत नाही, कारण त्यांची उंची ही जी घोड्याच्या उंचीच्या मापाचे पागा नाहीत. आणि त्याच्याच बाजूला हा एक तलाव आहे, पाण्याचे टाके. सिंहगडवर भरपूर पाण्याचे टाके आपणाला पाहावयास भेटतात. हे जे मंदिर आहे गणेशाचे व हनुमानाचे, ह्या समोरच्या टाक्याच्या बरोबर समोर हे आहे. आणि ह्या डबक्यांमध्ये सापांची खूप आहे, कारण आम्हाला एक दोन साप इथे आत्ताच भेटलेले आहेत.
ही जी पाण्याची टाकी आहे ते सापाची खूप भीती. आत्ताच आम्हाला खूप मोठा साप पाण्याच्या आत गेला आहे, ते दिसला आम्हाला, म्हणून इथं आल्यानंतर जरा सांभाळूनच राहा. खूप मोठा साप होता.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.